नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख व्हिडिओग्राफर आहेत. आज आपल्याला आपला प्रतिस्पर्धी, जागतिक राजकारणातला आणि आशियातली राजकारणातला प्रतिस्पर्धी जो चीन, त्याच्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे. चीनची आर्थिक स्थिती दिवसेदिवस खालावत चाललेली आहे, अशा बातम्या गेले वर्षभर माध्यमांमधनं आपल्याला ऐकायला मिळत आहेत. आम्हीसुद्धा 3 महिन्यापूर्वी याच्यावरती एक व्हिडिओ केला होता. एव्हरग्रँडे ही चीनमधली जी नंबर 2ची सर्वात मोठी घरबांधणी कंपनी आहे, रिअल इस्टेट कंपनी, त्या कंपनीचं कसं अवस्था गंभीर आहे, आर्थिक अवस्था, त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ केला होता. तेव्हाच आम्ही सांगितलं होतं की ही कंपनी लवकरच रसातळाला जाईल आणि आज ते भविष्य खरं ठरलेलं आपल्याला दिसतंय, कारण हाँगकाँगच्या कोर्टाने 3 दिवसापूर्वी एव्हरग्रँडेला दिवाळखोरी जाहीर करण्याचे आदेश दिलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की चीनमध्ये कोर्ट असा आदेश कसं देऊ शकतं? मुद्दाम मी सांगितलं हाँगकाँगच्या कोर्टाने, कारण चीनी कोर्टाने असे आदेश दिले नसते. चीनी कोर्ट ही त्यांच्या चीनी सरकारची बटीक आहेत. कम्युनिस्ट देशांमध्ये असंच असतं. परंतु हाँगकाँग 97 साली चीनमध्ये जेव्हा जॉईन झालं तेव्हा हाँगकाँगशी जे करार केले होते त्यामध्ये हाँगकाँगच्या कोर्टांना थोडंफार स्वातंत्र्य आहे आणि चीनमधली बरीचशी गुंतवणूक म्हणजे मुख्यतः परकीय गुंतवणूक ही हाँगकाँगद्वारे होत असते. तेव्हा त्या परकीय गुंतवणूकदारांनासुद्धा एक प्रकारचा दिलासा असावा म्हणून हाँगकाँग कोर्टाला स्वातंत्र्य दिलं होतं. आता त्यांनी एव्हरग्रँड कंपनीला सांगितलं आहे की ही कंपनी दिवाळखोरीत गेली पाहिजे. का कंपनी दिवाळखोरीत गेली पाहिजे? या कंपनीचं सद्य कर्ज किती आहे माहिती आहे का? 333 अब्ज american डॉलर्स. चीनी रेमेम्बी नाही किंवा रुपये नाही, american डॉलर्स. हा फार मोठा आकडा आहे. आणि या कंपनीने जाहीर केलं की त्यांना हे कर्ज परत करणं शक्य नाही आहे. एखाद्या कंपनीने कर्ज परत केलं नाही म्हणजे ती कंपनी दिवाळच काढायला लागतं. त्याचं दिवाळं काढलं की कंपनीचे जे काही ॲसेट्स असतात त्या ॲसेटवरती गिधाडांनी झेप घ्यावी तसे सगळे इन्व्हेस्टर्स आणि देणगीदार देणीदार जातात त्यांच्याकडे आणि कर्ज त्यांना पुरवठा करणारे आणि ते वाटून घेतात. तसा प्रकार आता सुरूच होईल. परंतु दिवाळखोरीत कंपनी गेली की ज्या लोकांनी त्या कंपनीत घरं बुक केली होती त्यांना काहीच मिळत नाही. अर्धवट घर त्यांना मिळून त्याचं करणार काय ते, कारण अनेक घरं अर्धवट बांधलेल्या स्थितीत आहेत. त्याचं एक कारण म्हणजे चीनी सरकारने नियम बदलले होते वर्षभरापूर्वी की कर्ज जी ही कंपनी कर्ज उचलायच्या त्या कंपन्यांना कर्ज उचलण्याकरता काहीच बंधनं नव्हती किंवा अत्यंत कमी बंधनं होती. ती बंधनं वाढवण्यात आली. त्यांना सांगितलं की 70% भांडवल तुमच्याकडे असल्याखेरीज तुम्ही कर्ज घ्यायचं नाही, तुमच्या बँकेत एवढी रक्कम पाहिजे वगैरे. हे सगळं जेव्हा झालं तेव्हा त्यांना ते करणं शक्य झालं नाही कंपन्यांना. त्यामुळे कंपन्या बुडीत जायला लागल्या, कारण कंपन्यांना नवीन कर्ज मिळालं नाही, मग जुनी देणी द्यायची कशी? आता तर कंपनीने सांगितले आम्ही देणी देणारच नाही.
आता याचा परिणाम नुसत्या चीनवर होत नाही, या कंपनीमध्ये परकीय गुंतवणूक पण आहे. आता दिवाळखोरीत कंपनी निघाली म्हणजे त्या कंपनीचे जे काही उरले सुरले ॲसेट्स आहेत ते सगळे वाटून ज्यांनी ज्यांनी कर्ज दिलेत कंपनीना ते ते ॲसेट आपले काढून घेऊन जाणार. पण ज्यांनी घराकरता बुक केले त्यांना काय देणार? कारण त्यांची घरं मुळी तयारच नाही आहेत. अर्धवट बांधलेली घरं घेऊन करणार काय लोकं? त्यामुळे प्रचंड असंतोष आणि भीतीचं वातावरण चीनमध्ये आहे. बरं, हे फक्त एव्हरग्रँडेचंच नाही असं नाही हं, एव्हरग्रँडेपेक्षा मोठी कंपनी होती कंट्री गार्डन. त्या कंट्री गार्डनची पण बातमी आता अशी आलेली आहे की त्यांची 200 अब्ज डॉलरचं देणं त्यांनाही देता येत नाही आहे. त्यांनी ऑलरेडी डिफॉल्ट करायला सुरुवात केली की परत करता येत नाही. उद्या या देणगीदाराला आपण आपल्याकडे पैसे नसले की सांगतो ना, आज पगार झाला नाही, उद्या मला बोनसचे पैसे मिळणार आहे, तसा प्रकार सुरू झाला आहे. याच्यामुळे प्रचंड असंतोष नुसत्या चीनमध्ये नाही तर यांच्या कंपन्यांमध्ये ज्यांनी परकीय गुंतवणूक केली होती त्याही लोकांच्याद्वारे तेही आता भयंकर घाबरलेले आहेत की आपले पैसे परत येतील की नाही. एका काळी चीनच्या घरबांधणी क्षेत्राचं केवढं कौतुक होत होतं, भारतावर टीका करायची आणि चीनवरचं कौतुक करायचं, हा जो ट्रेंड काही वर्ष चालला होता मागे, तो तेव्हा अशा प्रकारे चालला होता. आता परिस्थिती अशी आहे की कालच निर्मला सीतारामन आपल्या वित्तमंत्री यांनी अंतरिम बजेट सादर केलं. त्याच्या आधी जो इकॉनॉमिक स्टेटस ऑफ India चा जो अहवाल आला, भारताचा आर्थिक परिस्थितीचा अहवाल, त्याच्यामध्ये अतिशय सुदृढ अर्थव्यवस्था भारताची आहे हे दाखवलं गेलेलं आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेतले सगळी जी मापकं आहेत ती अतिशय चांगल्या स्थितीत आहेत. आपला वाढीचा वेग 6.3 ते 6.8% आहे GDP वाढीचा वेग. आपली परकीय चलनाची गंगाजळी प्रचंड मोठी आहे, ऑल टाईम हाय ज्याला म्हणतात अशा प्रकारची ती आहे. आपल्या इथे आर्थिक स्थैर्य आहे. घरबांधणी म्हणाल तर प्रधानमंत्री आवास योजनेखाली 3 कोटी घरं बांधून झालेली आहेत. आणि निर्मला सीतारामननी सांगितलं की आमचं ज्याला दिशादर्शन म्हणतात या पुढच्या वर्षांमध्ये 2 कोटी अजून घरं बांधण्याची आमची तयारी आहे आणि त्याची योजना आहे. ही घरं कोणाकरता आपण देतोय? जे भाड्याने राहतात किंवा जे झोपडपट्ट्यांमध्ये वगैरे असे निकृष्ट दर्जाच्या घरांमध्ये राहतात त्यांच्याकरता सरकारी मदतीने सुलभ हप्त्याची दीर्घ मुदतीची कर्ज देऊन ही घरं बांधली जातील आणि त्यांना चांगला घराचा, चांगल्या आयुष्मानाचा लाभ देण्याची सरकारची योजना आहे. ही आपल्या इथली परिस्थिती. आणि चीनमध्ये आता काय प्रचंड गोंधळ. या 2 कंपन्या बुडाल्यात, आणखीन इतर कंपन्या लाईनीत असणारच, त्या इतक्या मोठ्या नसल्यामुळे त्यांची न्यूज होत नाही, परंतु यामुळे लोकांचा असंतोष वाढत चाललेला आहे. एक अशी पण वार्ता आली होती की हे जे प्रायव्हेट बिल्डर्स असतात ना, हे सगळ्या कंपन्यांचे मालक, हे खूप पार्टीच्या जोरावर श्रीमंत झाले आणि अरेरावी करायला लागले, म्हणून शी जिनपिंगनी त्यांचे पंख छाटायची ही योजना केली आहे. पण मला याच्यात तथ्य वाटत नाही, कारण पंख छाटून तुम्ही श्रीमंतांची श्रीमंती काढून दाखवाल. एक उदाहरण सांगतो. समजा एखादा प्रचंड मोठा श्रीमंत बेकरी धंद्यात आहे आणि तो पाव तयार करतो.
त्याचे जर तुम्ही पंख छाटलेत तर पाव बनणं बंद होतं हो. रोज खाण्याचा पाव मिळाला नाही की सामान्य माणूस भडकतो. सामान्य माणसाला घर मिळालं नाही की सामान्य माणूस भडकतो. मागे जेव्हा एव्हरग्रँडनी हाच प्रकार केला होता आणि आम्हाला पैसे घरं देता येत नाही म्हटलं होतं, तेव्हा लोकांनी निदर्शनं केली. काही लोकांनी ज्यांनी पैसे भरले होते पण ज्यांना घर मिळत नव्हतं त्यांनी आत्महत्या केल्या. शेवटी चीनला रणगाडे पाठवायला लागले होते. आम्ही या सगळ्याचं चित्रण आणि व्हिडिओ केले होते. 3 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ केला होता, वर्षभरापूर्वी एक व्हिडिओ केला होता. तेव्हापासून हा आजार चालू आहे. म्हणजे हा जुना रोग आहे, आत्ताच उपटलेला रोग नाही आहे. त्यामुळे चीनच्या अर्थव्यवस्थेला घरघर लागलेली आहे. बरं, हे एका बाजूला चाललं आहे, दुसऱ्या बाजूला जागतिक अर्थव्यवस्थेत थोडीशी मंदी सदृश परिस्थिती आली आहे. आणि चीन हा काय करतो, एक्सपोर्ट ओरिएंटेड देश आहे, त्यांचे एक्सपोर्ट कमी व्हायला लागलेत, त्यांचा लेबरमध्ये असंतोष आहे, फॅक्टऱ्या बंद झाल्यामुळे लेबर बेकार झालेलं आहे, त्यांचे तांडेच्या तांडे रस्त्यांवरती फिरतायत. चीनमधली परिस्थिती स्फोटक होत चाललेली आहे. आणि इतकं असूनसुद्धा त्यांची आंतरराष्ट्रीय क्षेत्रातली मुजोरी थांबत नाही. Maldives चं त्यांनी काय केलं आपण पाहतोय. आता Maldives जो चीनवरती अवलंबून होता त्याची इतकी पंचायत झालेली आहे की परवाच बातमी आली होती की Maldives मध्ये एका मुलाला बरं वाटत नव्हतं, इमर्जन्सी होती, त्याला हेलिकॉप्टरनी न्यायचं होतं एका बेटावरनं दुसऱ्या बेटावर. भारताचं हेलिकॉप्टर तयार होतं, पण Maldives चा जो अध्यक्ष आहे मुइज्जू, चीनचा तो पिट्टू आहे, चीनचा सेवक, त्यांनी सांगितलं भारतीय हेलिकॉप्टर वापरायचं नाही. तो मुलगा मरून गेला. आता लोकांचा असंतोष वाढल्यामुळे त्यांनी श्रीलंकेला विचारणा केली की तुम्ही आम्हाला एअर ॲम्ब्युलन्स द्याल का, विमानं द्याल का? आणि श्रीलंका विमानं कुठनं देणार? श्रीलंकेचं दुकान आपण चालवतोय, आपण 4 अब्ज डॉलर श्रीलंकेला दिले म्हणून श्रीलंका जिवंत आहे. बरं, श्रीलंका मरायला घातली होती ती चीनमुळेच. अत्यंत बिंडोक अशी लोकं चीनला सापडलेली आहेत वेगळ्या वेगळ्या राष्ट्रांमध्ये. राजपक्षे काय, मुइज्जू काय, pakistani चे आपल्याला माहीतच आहेत त्यांचे काय लोकं आहेत. त्या सगळ्या ठिकाणी चीननी स्वतःला घुसवून घेतलं, चीनना कर्ज दिली आणि आता स्वतःचीच अर्थव्यवस्था बुडायची पाळी आलेली आहे. तेव्हा येत्या काही महिन्यामध्ये आपल्याला जर दिसलं की चीनच्या मुजोरीला आळा बसला आहे आणि उलटा चीन आता काळजीत सापडलेला आहे की अमेरिकेने याच वेळेला जर चीनवरती आणखीन बंधनं आणली तर काय करायचं, कारण तैवानशी भांडण चीनचं चालूच आहे. त्या भांडणामध्ये सुद्धा अमेरिकेने तैवानची भक्कमपणे बाजू घेतलेली आहे. तेव्हा चीनची परिस्थिती आता दिवसेंदिवस अधिकाधिक बिकट होत जाईल हे अगदी नक्की आहे. आपण याच्यावरती बारकाईने लक्ष ठेवून आहोतच. भारताची अर्थव्यवस्था वरच्या बाजूला चाललेली आहे, चीनची अर्थव्यवस्था खालच्या बाजूला येत चाललेली आहे. लगेच उद्या चीनची अर्थव्यवस्था दिवाळखोरीत झाली का? नाही, कारण ते खूप मोठं आहे जहाज, मोठं जहाज बुडायला थोडा वेळ जास्त लागतो, पण निश्चितपणे बुडिताकडे त्यांची वाटचाल चालू आहे हे मात्र नक्की. त्यामुळे इथे जे चीन धार्जिणे लोक आहेत त्यांनी आत्तापासूनच आपली टोपी फिरवायला सुरुवात केली तर बरं, कारण चीनचं फार काळ त्यांना समर्थन करता येणार नाही. कम्युनिस्ट पक्ष वगैरे, काँग्रेस पक्षातसुद्धा चीनचे मित्र अनेक आहेत. स्वतः गांधी परिवारच चीनच्या कम्युनिस्ट पार्टीशी करार करण्यातला एक दोषी परिवार आहे, त्यामुळे त्यांनीसुद्धा याचा विचार करायला पाहिजे. असो, हे सगळं मला आपल्याला सांगायचं होतं. यावरती आपल्याला जर काही कमेंट असल्या तर पाठवा, आम्ही त्याचा उत्तर द्यायचा यथाशक्ती प्रयत्न करू. आपल्या आधीच्या व्हिडिओवरच्या कमेंटबद्दल काही महत्त्वाच्या कमेंट्स आणि इंटरेस्टिंग कमेंट वाचायची इच्छा आहे तर त्या वाचतो. त्याआधी एक आणखीन सांगायचं आहे की प्रत्येक देशाचा GDP आणि त्या देशाचं कर्ज याचं एक गुणोत्तर असतं. तर ते गुणोत्तर चीनमध्ये सध्या प्रचंड झालेलं आहे की कर्ज त्यांचं GDPच्या जवळजवळ तिप्पट कर्ज झालेलं आहे. 287% त्यांचं गुणोत्तर आहे. म्हणजे कितकं कर्ज चीनच्या सरकारने एवढं कर्ज घेऊन ठेवलेलं आहे, तर त्याचा अर्थ सगळा कर्जावर चाललेला हा कारखाना आहे. त्याच्या तुलनेत जर भारताचं गुणोत्तर पाहिलं तर फक्त 57% आहे. म्हणजे भारत किती चांगल्या स्थितीत आहे आणि चीन किती वाईट स्थितीत आहे हे आपल्यापर्यंत यावं म्हणून मला ही गोष्ट सांगायची होती. भारताने प्रगती घरबांधणीमध्ये तर नेत्रदीपक प्रगती केलेलीच आहे, हाही एक मुद्दा मला अधोरेखित करायचा होता. आता महत्त्वाचं म्हणजे मला सांगायचं आहे, आपल्या कमेंट्सबद्दल थोडंसं बोलायचं आहे. शिरीष साठ्यांनी एक कमेंट केली आहे, बलुचिस्तानचा भूखंड हा मिनरल रिच मानला जातो म्हणून चीनचा यावर डोळा आहे. बलुचिस्तान व सिंध प्रांत भारतात आला तर भारताला खूप फायदा होईल. तसेच pakistan व्याप्त काश्मीरवरही जर भारताने काबीज केली तर अखंड भारत या संकल्पनेस चालना मिळेल ना? आपले काय मत आहे? बलुचिस्तान यांनी भारतात यायची गरज नाही. बलुचिस्तान स्वतंत्र झाला की पाकिस्तानचं कंबरडं मोडल्यातच जमा आहे. सिंध प्रांत भारतात येऊ शकतो, कारण सिंध प्रांताची सीमा भारताला लागलेली आहे आणि सिंधी मुसलमान आणि पंजाबी मुसलमान यांच्यात मूलभूत फरक आहे. सिंधी मुसलमानांमध्ये पुष्कळशे शिया मुसलमानसुद्धा आहेत, त्यामुळे ती गोष्ट भारताला फायद्याची होऊ शकते. परंतु आपण आता यांना भारतात घेण्याचा विचार न करता यांनी स्वतंत्र होऊन पंजाबच्या आधिपत्याखाली, कारण पश्चिम पंजाब हा खरा भारताचा शत्रू आहे, पंजाबच्या आधिपत्यातनं हे बाहेर पडले तर हे स्वतःची प्रगती करतील, भारताशी मैत्री करतील आणि एकूणच पश्चिम सीमेवरती भारताच्या शांतता रांधू शकते. अखंड भारत त्यावेळेसचा वेगळा आणि यावेळेसचा वेगळा, कारण आता पाकिस्तानची जी 25 कोटी लोकसंख्या आहे ती इतकी भारतद्वेषाने भरलेली आहे की तसली लोकसंख्या भारतात घेणं हे भयंकर धोक्याचं ठरेल. तेव्हा तसला काही विचार सध्या तरी योग्य होत नाही. विश्वास मोघ्यांनी विचारलं आहे, भारत पाक युद्धानंतर पूर्व बंगाल भारतात का सामील केला नाही? मागे एकदा मी या प्रश्नाचं उत्तर दिलेलंही होतं. इंदिरा गांधींना जेव्हा हा प्रश्न विचारला होता त्यांनी म्हटलं होतं की माझ्याकडे आधीच गरिबी बरीच आहे, 7 कोटी भिकाऱ्यांना आणखीन माझ्याकडे घेण्याची माझी इच्छा नाही आहे. हे एक उत्तर आपल्याला लक्षात येईल किती किती बरोबर होतं.
विकी यांनी प्रश्न सांगितलं आहे, sir please make a video on Indian Navy super performance in Arabian Sea, who recently thwarted several attacks of Somalian pirates, also rescued many people from ships which were attacked by missiles. भारतीय नौदलाची ही अभिमानाची यशोगाथा आहे. नुसतं सोमालियन चाच्यांकडनंच नाही तर हुती बंडखोरांनी केलेले हल्ले जे आहेत त्या जहाजांची सुद्धा सुटका. भारताच्या तिथे सध्या 3 महत्त्वाच्या युद्धनौका आहेत, INS Kochi, INS Visakhapatnam आणि INS Sumitra. या तिन्ही नौकांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी बजावलेली आहे. आणि परवा एका युद्धनौकेला आपण युद्धनौकेनी जी बोट सोडवली त्या बोटीवरती 20 खलाशांपैकी 19 तर पाकिस्तानचे खलाशी होते. पाकिस्ताननी आपले आभार मानले की पाकिस्तानच्या खलाशांनासुद्धा हुती बंडखोरांनी पकडलं होतं, मुसलमान होते नव्हते याचा काही विचार केलेला नव्हता. त्याबद्दल एक वेगळा प्रोग्राम आपण करू. याच्याही आधी एकदा INS Tabar नावाचं आपलं एक जहाज होतं, त्यांनी सोमालियन चाच्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला, त्या जहाजांची सगळी बोटच उडवून लावली होती. तेव्हा भारतीय पोलिसिंग फार चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. श्रेयस जोशींचा एक प्रश्न आहे की धन्यवाद सर, आणखी एक उत्कृष्ट माहितीपर व्हिडिओ बघायला मिळाला. आखाती देशांमधील परस्पर संबंध आणि नेहरू मंत्रिमंडळाच्या झालेल्या चुका यावर नक्की तुमच्याकडून ऐकायला आवडेल, धन्यवाद. जरूर आपल्या सूचनेचा आम्ही विचार करू श्रेयसजी, आम्ही लवकरच या दोन्ही विषयांवरती व्हिडिओ बनवू. आखाती देशांना एकाच ग्रुपमध्ये टाकणं अतिशय चुकीचं आहे. त्यांच्यामध्ये सियासुन्नी मतभेद आहेत, वांशिक मतभेद आहेत, अरब वेगळे, इराणी वेगळे, फिलिस्तीनी वेगळे, इजिप्शियन वेगळे. आपल्याला सगळे एकच दिसत असले तरी त्यांच्यात आपसात अंतर्गत ताणतणाव बरेच असतात. त्याबद्दल एकदा मी विवेचन करीन. मी स्वतः त्या देशांमध्ये बऱ्याच फिरलेलो आहे, कुवेतमध्ये तर मी 2 वर्ष राहिलेलो आहे, त्यामुळे थोडीशी जास्त माहिती मला त्या देशांची आहे. एकदा आपण त्याच्यावरती नक्की सविस्तर कार्यक्रम करूया. असो, आपल्या कमेंट्सबद्दल धन्यवाद. आपण व्हिडिओ बघितला त्यावर धन्यवाद आणि नमस्कार.